तर मित्रांनो, मी आता आलेलो आहे शुभ्राकड आणि माझा कुत्रे आहे तिकडं. हे बघा, ते मोत्यापाशी बसलेले आहेत, त्याचे लेकरं राणी आणि टॉमी. ते बघा, मोत्या पण कसा बसलेला आहे बघा मित्रांनो. आणि ही आहे आपली इकडे शुभ्रा. हे बघा, शुभ्रा किती हुशार आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, बोलवले बोलवले ती. आणि मित्रांनो, ती मला बोलती पण बरं का. आता बघा, आता बघा, हे बघा मित्रांनो, अंगावर आगळ घालती आणि सांगती. हे बघा मित्रांनो, जास्तच लाड घालत आहे, त्याच्यामुळे जास्त लाड करत नसतात कुत्र्याचा. जास्त लाड केल्यानं कुत्र्याचा कुत्रं येडं होत असते, त्याच्यामुळे जास्त लाड करायचं नाही. तर हे बघा, तिकडं येऊ नको अंगावर. ते बघा, ते मोत्या झोपलेलं आहे. आणि मित्रांनो, हे पण लय हुशार कुत्रा आहे आणि या सर्व कळते बरं का याला. म्हणजे यू म्हणलं की येतंय आणि छू म्हणलं की त्याला हे करतंय, म्हणजे कळतंय की मला म्हणजे काम करायचं आहे, काहीतरी सांगायलेत काम, तर ते करायचं आहे. तर मग ते बघतंय आजूबाजूला काही आहे का. आणि मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की हे कुत्रं काही येड दिसायला येडे दिसतंय का, का खरंच येडं आहे काय? तर मित्रांनो, तसं अजिबात नाही. हे कुत्रं लय हुशार आहे. हे बघा, thank you दे रे, thank you दे, ए thank you दे की. मित्रांनो, त्याचं तेच खेळत आहे. हे कुत्रं इतकं हुशार आहे, माझ्या कोंबड्या सांभाळते, माझ्या शेळ्या सांभाळते आणि माझं घर पण सांभाळते बरं का. ते आता धिंगामस्ती करत आहे. आणि मित्रांनो, लोकांच्या कुत्र्याला अजिबात येऊ देत नाही, माझ्या घराकडं अजिबात येऊ देत नाही. कोंबड्यांजवळ घार जे अवकाशात घार असली तर घारीला सुद्धा अजिबात येऊ देत नाही, घारीला सुद्धा कोंबड्यांना येऊ देत नाही. इतकं हुशार कुत्रा आहे. आणि thank you पण देते, मात्र ते आज त्याचीच धिंगामस्ती करत आहे, त्याचं त्याचंच खेळत आहे. बघा किती धिंगामस्ती करत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघूयात एकदा thank you देते की नाही मोत्या. नक्की कमेंटमध्ये सांगा बरं काय, व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, भिवू नका कमेंट करायला. मी काय तुम्हाला मारणार नाही आणि तुम्ही बी काय मला मारणार नाही. कमेंट कराच आणि तुमची बायको पण तुम्हाला मारणार नाही कमेंट केल्यामुळं, कोणीच मारत नाही, त्याच्यामुळे तुम्ही कमेंट करा. तर बघा, आता एक चान्स मारून पाहूयात याला. Thank you. हे बघा, म्हणलं होतं की नाही thank you देते, तर thank you दिलेलं आहे, thank you. आणि मित्रांनो, शुभ्रा पण thank you देते बघा, शुभ्रा पण देते, मात्र शुभ्राला जास्तच लाड घाला वाटते मग. हे बघा मित्रांनो, इकडून दिलेलं आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.